साताऱ्याच्या एकंदरीत उद्योगवाढीच्या दृष्टीने सातारा हा ऐतिहासिक जिल्हा आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेला आहे. ज्या पद्धतीनं सातारचा विकास व्हायला पाहिजे तो थोड्या प्रमाणात कमी झालेला आहे आत्ता. एकंदरीत आत्ताच्या पुढच्या येणाऱ्या काळात पर्यटनवाढीच्या दृष्टीने ज्या पद्धतीने सिंगापूर, दुबईला काही नसताना त्यांनी पर्यटन स्थळं उभी केली व तेथील व्यवसाय वाढवला पर्यटनवाढीचा, आपल्या इथे सातारा जिल्ह्यात ऐतिहासिक स्थळे, गडकिल्ले यांच्या मोठ्या प्रमाणात अस्तित्व आहे. ते डेव्हलप करून तिथे पर्यटनवाढीचा चांगल्या पद्धतीने उपयोग करून घेता येतो, पर्यटनवाढीला चालना देता येईल. तसेच मेडिकल कॉलेजच्या धर्तीवर तशाच प्रमाणात दुसरी कॉलेजेस मोठी येऊ येऊन इथे विद्यार्थ्यांना चांगल्या पद्धतीचे शिक्षण मिळेल व त्याच धर्तीवर चांगल्या मोठ्या कंपन्या या सातारमध्ये येणं आवश्यक आहे. या दृष्टीने प्रशासनाने व राजकीय लोकांनी थोडासा याबाबत चांगल्या पद्धतीने विचार केला तर हे सर्व काही होऊ शकते.